हजारो लाडक्या बहिणींनी आमदार आकाश फुंडकर यांना राखी बांधली, औक्षण केले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी खामगाव मतदारसंघातील लाडक्या बहिणींशी व्हर्च्युअल पद्धतीने थेट संवाद साधला. वाडी येथील सौभाग्य लॉन्समध्ये लाडका भाऊ हा विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात उपस्थित हजारो लाडक्या बहिणींशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हर्च्युअल नारी पद्धतीने लाडकी बहीण योजनेबाबत मुक्त संवाद साधला. या कार्यक्रमाला आमदार आकाश फुंडकर यांच्यासह तहसीलदार सुनील पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सौ सारिकाताई डागा, प्रदेश सदस्य रुबीनाताई पटेल, नायब तहसीलदार पाटील, एकात्मिक विकास अधिकारी श्रीमती गव्हादे, अभियान व्यवस्थापक राजेश झनके आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
योजनेबद्दल महिला सक्षम झाल्या, म्हणजे महिलाच्या खात्यात पैसे पडले. महिला आज काही करू शकतात या पैशानं, स्वतःच्या स्वावलंबी झाल्या. 1500 रुपये घर खर्चासाठी पाहिजेतच महिलाले.
सुरू केली आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आणि तुम्ही त्या पैशाचा काय उपयोग केला, कसा केला?
नमस्कार भाऊ, माझं नाव प्रतिभा श्रीकृष्ण बगाळे, राहणार काळेगाव येथून मी आलेली आहे. तरी या सरकारने जे लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, ती अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवत आहे आणि सगळ्या महिलांना प्रत्येकी 1500 रुपये महिना देऊन सगळीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तरी जी आर्थिक अडचण भासवत होती ती या 3000 रुपयाने ती दूर होत आहे. तरी आम्ही या पैशाची गरज आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी व चांगल्या आरोग्यासाठी वापर करू. धन्यवाद.